नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया आपण सोयाबीनवर स्प्रे. हे आपला प्लॉट आहे उन्नती. तर आजची कंडिशन कशी आहे सोयाबीनची, तर शेंगा आणि चलप दोन्ही आहे आणि फुलाची मात्रा कमी झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तर स्प्रे आवश्यक आहे, कारण की व्हाईट माशी म्हणजे जे आपण पांढरी माशी म्हणतो ती आलेली आहे आपल्या सोयाबीनवर. तर याच्यासाठी स्प्रे करणं आवश्यक आहे. जर पांढरी माशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढला आपल्या सोयाबीनवर तर सोयाबीन पिवळं पडेल आणि पिवळा मोजाक येईल. त्या पिवळा मोजाक येऊ नये याच्यासाठी त्याचं नियंत्रण करणे फार आवश्यक आहे. तर स्प्रे मी कोणता घेतला आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला तर मी दाखवतो तुम्हाला औषध. तर या सोयाबीनला पासष्ट दिवसातच आपण फवारणी करत आहोत, म्हणजे पासष्ट दिवसात ही शेवटची फवारणी असं समजून चाला शेतकरी मित्रांनो. तर बघा, तर आपलं औषध आहे ॲम्प्लिगो. हे बघा, हे ॲम्प्लिगो आहे अळीनाशक. तर हे तुम्ही जर अळीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर दहा एम एल मारू शकता, जास्त पंधरा एम एल मारू शकता आणि कमी असेल तर दहा एम एल. अळीसाठी आहे ही ॲम्प्लिगो. आणि दुसरं खत आहे आपलं शेतकरी मित्रांनो पोटॅशियम सल्फेट. हे भरणीसाठी आहे, शेंगा भरणीसाठी तुम्ही हे पण मारू शकता, म्हणजे सोळा लिटर पाण्याला शंभर ग्रॅम. आणि दुसरा आहे शेतकरी मित्रांनो रोनेफ, रोनेफन. हे रोनेफन आहे, म्हणजे हे पांढरी माशीसाठी आहे. पांढरी माशी हे नियंत्रण आहे ते. हे सोळा लिटरसाठी आहे तीस एम एल. आणि चौथा आहे आपल्यासाठी बुरशीनाशक स्टारडम. चांगलं बुरशीनाशक आहे, कारण की आता समोर पाणी जर लागून पडला तर शेंगेवर बुरशी येण्याची फार दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. तर असा ह्या आपली फवारणी आहे आपली. तर याला शेवटची फवारणी नाही म्हणता येणार, अजून जर म्हणतात एखादा फवारणीचा टाईम आला तर फवाराच लागेल.
तर चला तर औषध बनवूया आपण, तर फवारणीला सुरुवात करूया. आता ह्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल शेतकरी मित्रांनो, जर आपली माहिती चुकीची असेल नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर तुम्ही सांगा तुमच्यापाशी काही कोणतं नियोजन असेल पांढरी माशीचं नियंत्रण करण्याचं, कारण की मार्केटमध्ये बरेचसे औषध आहे, तर तुम्हाला ज्या औषधीचा अनुभव असेल की या औषधीपासून तात्काळ रिझल्ट मिळतं तर तुम्ही सांगा, कारण की बरेचसे औषध आहे आपल्या फर्टिलायझर दुकानामध्ये बरेचसे मिळतात. तर मी या औषधीचा उपयोग करत आहे शेतकरी मित्रांनो. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आभाळ झाकून आलेला आहे, तर आपलाही फवारा झाला पाहिजे लवकरात लवकर. माणूस म्हणते आता काही जेवण करत नाही, तर नंतर फवारा मारल्याशिवाय जेवण करत नाही म्हणते. तर चला तर आपण फवारणीला सुरुवात करूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.